काय बोला राम भोईटे भाऊ, आज शाळेकरी मुलांसाठी बस स्टॉप पुढे आणला, काय बोला?
बस स्टॉप पुढे नाही आणला असं म्हणताय ना आपण. इथे शाळेसाठी शाळेने आपल्याला मागणी केली होती. इथे 7 माध्यमांच्या शाळा आहेत, 7 माध्यमाच्या शाळा आहे इथे. त्या शाळेच्या आवारामध्ये म्हणजे आजूबाजूला बस स्टॉप नव्हता, तर आम्ही ती बस प्रशासनाला त्याची मागणी केली होती. बस प्रशासनाने त्यांना पॉझिटिव्ह हे घेता आणि इथं नवीन आपण त्यांनी आपल्याला बस थांबा करून दिलेला आहे.
शाळाकरी मुलांसाठी बसची व्यवस्था पण होणार आहे असं ऐकण्यात आहे.
बसची व्यवस्था असं आता जे बसचे डेपो मॅनेजर आहेत निनाद शिरोडकर साहेब यांनी आपल्याला ग्वाही दिलेली आहे की येत्या महिन्याभरामध्ये आज जेव्हा नवीन बस येईल, आता खरंच आपल्या त्यांच्याकडे बसेस नाही आहेत, नवीन बस आली की आपण शाळेसाठी एक स्वतंत्र बस आपण देणार आहोत अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे.
काय बोलाल, शाळेच्या समोरच एक बस स्टॉपचा राम भोईटे यांनी व्यवस्था करून दिली, काय बोलाल?
सरांचा मी खरंच कौतुक करतोय की त्यांनी पाठपुरावा घेतलाय आणि BSचे जे पण कर्मचारी होते त्यांना मिळून सगळं हे करून आम्ही ते बस पोल उभारणी केलेला आहे. याचा फायदा मुलांना होणार, कारण का मुलांना रोड क्रॉस करताना, जाताना, शाळेत सुटताना त्यांना भरपूर त्रास होत होता. तर आपण भोईटे सरांना विनंती केली होती का इथे पोल आणि स्पीड ब्रेकर वगैरे अशी सुविधा झाली तर उत्तम होईल आणि त्यांनी यश पाडलेलं आहे या कामाला. तरी मी माझ्यातर्फे आणि माझ्या शाळेतर्फे त्यांचा thank you करतो, धन्यवाद करतो. Thank you.
शाळेच्या या विषयासोबत देखील अनेक विषय राम भोईटे यांनी तुमच्या शाळेतले घेतले, त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
सरांचा शाळेतर्फे ते शेजारी राहतात आणि शाळेतर्फे त्यांचा प्रेमच आहे आणि मेंटेनन्स वगैरे जे पण आहे ते सगळं त्यांनी स्वतः केलेलं आहे आणि याचा पाठपुरावा करून कमीत कमी 15-1 महिन्याच्या आत हा पोल उभारणी केलेली. तर असे काम करणारे नागरिक समाजात पाहिजे आणि यांचा पुढे न्यायचं काम आमचे समाजा लोकांनी करायला पाहिजे, मला असं वाटतं.
शाळेच्या विद्यार्थ्यांच्या प्रवासाच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त असं कार्य या ठिकाणच्या नागरिकांनी केले आहे आणि त्यामध्ये पुढाकार घेऊन राम भोईटे यांनी हे कार्य केलंय, त्याबद्दल त्यांचं अभिनंदनच आहे. विद्यार्थी वेळेवरती शाळेत येतील आणि वेळेवरती घरी पोहोचतील, त्यामुळे पालकांचा सुद्धा हा इथे बस स्टॉप व्हावा अशी मागणी होती आणि ती मागणी आज पूर्णत्वात गेली. त्याबद्दल खरोखर आम्ही शाळेच्या वतीने राम भोईटे यांचं अभिनंदन करतो, धन्यवाद मानतो. Thank you.
आपल्याला माहित असेल की इकडे बाजूला पण सेंट झेवियर स्कूल आहे, तिकडे बस स्टॉप आहे, पण इकडे शासनाचा महानगरपालिकेचा स्कूल आहे आणि इकडे खूप लांबावरून लहान मुले येतात शिकायला.
आणि इकडे बसची फॅसिलिटी नाही होती. त्याच्यानंतर आम्हाला माहित पडलं की इकडे बसची फॅसिलिटी नाही, इकडे लहान मुलांना जाण्या आणण्यासाठी खूप त्रास होतोय. त्याच्यानंतर आमचे भाऊ रामदादा भोईटे यांनी पाठपुरावा करून इकडे बस स्टॉप, नवीन बस स्टॉप करून दिलेला आहे. आपण बघू शकता शाळेच्या एकदम समोरच हा बस स्टॉप करून दिलेला आहे की लहान मुलांना येण्या जाण्यासाठी प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे. आता इकडे बस म्हणजे स्कूलच्या मुलांसाठी बस, रिझर्व बस पण चालू करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि ते लवकरच चालू होईल. त्याबद्दल आम्ही रामदादा भोईटे यांचा आभार मानतो की आपण लहान मुलांसाठी इतका प्रयत्न करतोय आणि करून दिलेला आहे. आणि आपण बघू शकता की बस लवकरच चालू होईल. जसा बस चालू होईल त्याच्यानंतर पालकांना पण खूप आराम होणार आहे आणि त्याबद्दल त्यांचा खूप खूप धन्यवाद दादा. असाच प्रयत्न करत राहा आणि लोकांना सेवा करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय बोलाल, आज एक आणखी काम झालेलं आहे.
नमस्कार, मी विलास किसन भोईटे. विषय असा आहे की राम भोईटे म्हणजे काम असा विभागामध्ये आता दिंडोशी विभागामध्ये चर्चेचा विषय आहे. मग कोणी काही विषय घेऊन होतो. आता वार्ड क्रमांक 41 मधील जी आपली उर्दू बीएमसी शाळा आहे, तिथं मुंबई पब्लिक शाळा म्हणून बीएमसीने डंक्यामध्ये चालू केली. त्या शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी तिथं बस स्टॉप नव्हता. तिथे जरीमरी म्हणून एरिया आहे जे शिवशाही, तेथील मुलांना तिथे जवळजवळ 300, 400, 500 असे विद्यार्थी आहेत, ते त्या शाळेत येत आहेत. पण त्यांना तिथं शाळेत बसलं का तर बस स्टॉप थांबवत नव्हती. कमीत कमी एक 500 1000 मीटर होती थांबवायची. त्यामुळे मुलांना खूप अडचण होती. त्यामुळे तेथील मुख्याध्यापकांनी राम भोईटे यांना भेटून त्यांना लेटरला, राम भोईटे हे आम्हाला आमची मागणी आहे की मुलांसाठी तर बस स्टॉप व्हावा. मग गेल्या महिन्यात राम भोईटेंनी आगर प्रमुखांना काय त्यांचं नाव शिरोडकर साहेबांना भेटून त्यांचा पाठपुरावा केला आणि आज ती त्यांची मागणी पूर्ण झाली आहे. मागणी पूर्ण झाली आणि आज बस स्टॉप चालू केलं. त्यामुळं राम भोईटेंकडे नवीन नवीन विषय येतात आणि ते आपल्या कार्याच्या जोरावर, आंदोलनाच्या जोरावर ते पूर्ण करून घेतात. ही त्यांची प्रतिमा आहे. नमस्कार.